आता शिवाजी महाराजांवरती सुरुवातीला बोलताना नेमकं काय बोलायचं, तर त्यापैकी बरेच प्रकारांपैकी आपण हा एक प्रकार या ठिकाणी बघूया. सुरुवात तुम्ही करताना टोन ऑफ व्हॉइस या ठिकाणी जसं श्रावणीने सांगितलं की टोन ऑफ व्हॉइस जो आहे तो वाक्यरचना, त्यानंतर मध्ये कुठे थांबतोय, आवाज पुढे चढ उतार होतोय, या सगळ्या गोष्टींकडे तुम्ही बारकाईने लक्ष द्यायचं आणि त्याचं अनुकरण करायचा तुम्ही प्रयत्न करायचा आहे. चला आता सुरुवात करूया. ज्यांनी साडेतीनशे वर्षांपूर्वी मुठभर मावळ्यांना घेऊन आपल्यापेक्षा हजारपट बलाढ्य शत्रूला टक्कर देऊन त्याच्या साम्राज्याला खिंडार पाडले आणि आईच्या इच्छेसाठी रयतेचे स्वराज्य उभारले, ज्यांच्या विचारांनी संपूर्ण महाराष्ट्र घडला, असे अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत, लोककल्याणकारी राजा, मावळ्यांचा सोबती, बहुजनांचा कैवारी, आदर्श राजा छत्रपती शिवाजी महाराजांना आणि त्यांनी केलेल्या महान कार्याला वंदन करून सर्व मान्यवरांचे आणि तुम्हा शिवभक्तांचे तुमच्याच कडकडीत दणदणीत टाळ्यांच्या गजरात पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. असं देखील तुम्ही बोलू शकता, जेणेकरून सुरुवातीलाच तुम्हाला जबरदस्त त्या ठिकाणी टाळ्या पडतील आणि तुमचं भाषण जे आहे ते पुढे सुरळीतपणे सादर होईल.